जवाहरकडून अंतिम ऊस दर रुपये 3125 जाहीर. हुपरी येथील जवाहर शेतकरी सहकारी साखर कारखाना लिमिटेड, हुपरी या कारखान्यास मागील हंगाम 2016-17 मध्ये गाळपासाठीच आलेल्या ऊसाला प्रतिटन रुपये 3125 हा अंतिम दर कारखान्याचे चेअरमन प्रकाश आवाडे यांनी आज जाहीर केला. यापूर्वी कारखान्याने प्रतिटन रुपये 2825 इतका ॲडव्हान्स दिलेला आहे. आज आणखी प्रतिटन 300 रुपये देण्याचे प्रकाश आवाडे यांनी जाहीर केले. या 300 रुपयेपैकी जमिनीची मशागत, ऊस लागवडीसाठी खते, पेरणीसाठी बी बियाणे याकरिता म्हणून प्रतिटन 150 रुपयेचा ॲडव्हान्स तातडीने आणि उर्वरित प्रतिटन 150 रुपयेचा दिवाळीसाठी ऊस नियंत्रण मंडळ, साखर आयुक्त पुणे यांच्या मंजुरीने देण्यात येणार असल्याचे कारखान्याचे चेअरमन प्रकाश आवाडे यांनी सांगितले. यावेळी रांगोळी येथील सुभाष नर्दे, RD Sadale, Tanaji Sadale, Dadaso Patil, Nabbiso Mullani, sarpanch सौ शमिका मुल्लानी, MR Patil, Raoso Sadale, Vasant Kamte, Nanaso Magdum, Raoso Desai व परिसरातील गावामधून कारखान्याचे ऊस उत्पादक शेतकरी बहुसंख्येने उपस्थित होते. त्याचबरोबर कारखान्याचे vice chairman Babaso Chougule, cane committee chairman Babaso Norje, legal committee chairman J J Patil, irrigation committee chairman Annaso Godkhinde, संचालक विलास गाताडे, अशोक नारे, बसगोंडा पाटील, पुंडलिक वायगडे, सल्लागार AJ Mujumdar, सर्व ॲग्री ओव्हरसियर उपस्थित होते. आभार विलास गाताडे यांनी मानले.